नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की लेसपासून खूप छान कशी डिझाईन तयार करायची. तर हे बघा, मी गोल गळा तयार करून घेतलेला आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं मी अशी मार्किंग करून घेतलेली आहे अशी व्यवस्थित. आणि ह्या पद्धतीने आपण जसं आखून घेतलेलं आहे ना त्या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायचे. तर हे जसं मी आखून घेतलेलं आहे ना तर ह्याच्यावरती तुम्ही असं पूर्ण छाप उमटून घ्या. म्हणजे जसं इकडं मी आखलेलं आहे ना त्या पद्धती म्हणजे लेस जर लावताना कमी जास्त होणार नाही, आकार व्यवस्थित येऊ शकतो. तर हे बघू शकता इथं थोडं फेंट झालेलं आहे, तर आपण डार्क करून घेऊया. तर हे बघू शकता दोन्ही साईडला अगोदर चॉकनं तुम्ही मार्किंग करून घ्या, म्हणजे चुकणार नाही. आणि व्यवस्थित ती लेसची पण जी अंतर जे असतं ना, म्हणजे गळ्यापासून किती पाहिजे, इथून किती पाहिजे ते व्यवस्थित येईल, नाहीतर एका साईडला कमी आणि एका साईडला जास्त असं होऊ शकतं. आणि आता बरोबर आपण अशा पद्धतीनं जसं मार्किंग केले तसं आपण लेस लावून घेणार आहोत. तर हे बघू शकता अगोदर आपण आता इथून अशी लेस लावून घेऊयात. तर ही बघू शकता ही किती छान अशी लेस आहे. आणि ह्याच्यात जे मध्ये मध्ये तुम्हाला दिसतात ना असे छोटी छोटी डिझाईन, त्या त्याच्यानुसारच मी हा कलर घेतलेला आहे. तर आता शिस्तीत आपण अशी लेस लावून घेऊयात. आता जसं आपण इकडं लावून घेतलेलं आहे ना तसंच ह्या साईडला पण आपण आता अशी लेस लावून घेऊयात. आता शिस्तीत आपण अशी टीप मारून घेऊया ह्याच्यावर. तर आता आपण ह्या साईडला असं लावून घेऊया लेस.
तर हे बघू शकता तुम्ही, ह्या साईडला पण मी लेस लावून घेतलेली आहे आणि ह्या साईडला पण मी लेस लावून घेतलेली आहे आणि डबल टिपा घेतलेली आहेत. म्हणजे जर समजा लेस रुंदीला जास्त असेल तर एक एक वेळेस एका साईडला जर आपण टीप मारली तर एक एक वेळेस एक साईड असती ना ती उचलल्या जाते आणि ज्या वेळेस आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस एक साईड पूर्ण लेसची उचलती. त्यामुळे तुम्ही शक्यतो जर ब्रॉड लेस असेल म्हणजे एवढी किंवा ह्याच्यापेक्षा थोडीशी ब्रॉड जरी असेल ना तर तुम्ही डबल टीप घ्या, जेणेकरून ती छान अशी चापून बसते आणि व्यवस्थित असा छान लुक येतो. आणि जर समजा त्या लेसला काहीतरी डिझाईन वगैरे असेल तर त्या डिझाईनची पण तुम्ही दिशा बघा. आता ह्या बघा, ह्या लेसला थोडीशी डिझाईन आहे बारीक अशी एका साईडला, तर त्या आता ह्या साईडला पण मी आतल्या साईडला डिझाईनची हे घेतलेलं आहे आणि हे पण मी आतल्या साईडला घेतलेलं आहे. म्हणजे लेस लावताना ते पण तुम्ही लक्षात ठेवून लेस लावून घ्या, कारण काय होतं एका साईडला जर गडबडीनं आपण लावायला गेलो तर ही डिझाईन एका साईडला येते ती डिझाईन आतल्या साईडला येते, मग ते पण खूप खराब दिसतं. म्हणजे म्हणूनच तुम्ही ह्या पद्धतीनं लेस अशा पद्धतीनं बघूनच तुम्ही लेस लावा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आखून लेस लावायचं कारण का, तर ज्यावेळेस आपण डायरेक्ट अंदाजे लावायला घेतो त्यावेळेस काय होतं, अंदाज चुकतो. म्हणजे एका साईडला थोडासा खालीवर शेप होऊ शकतो आणि ह्या साईडला पण एका वेळेस ह्या साईडला जातो किंवा ह्या साईडला येतो, मग त्यामुळे एक साईड ह्या साईडला एक साईड त्या साईडला असं चुकू शकतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही ज्या पद्धतीनं लेस लावून घेणार आहात ना त्या किंवा जशी डिझाईन करणार आहात ना तर ते अगोदर चॉकनं आखून घ्या आणि मगच त्याच्यावरती लेस जोडा, तरच ते छान वाटेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ ही आयडिया कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.